अपमान कुणी बोलल्याने, मनासारखं न वागल्याने किंवा परिस्थितीमुळे होत नसतो. तो आपणच आपल्या मनात तयार केलेला असतो. जर मानलं तर हा अपमान आहे, नाही तर फक्त एक प्रसंग. याला काहीच रूप देण्याची गरज नाही आहे. कोणी कसंही बोलू दे, कसंही वागू दे, त्याचं मला वाईट वाटून घेण्याची काहीच गरज नाही. तो कसा वागणार हा त्याचा प्रश्न आहे. मी त्याला किती मनावर घ्यायचं हे माझ्या नियंत्रणात आहे. मी त्याच्यावर राग करून त्याच्या या वागण्याला मान्यता देतोय, ती एक क्षुल्लक गोष्ट आहे आणि क्षुल्लक गोष्टीकडे दुर्लक्षच करायचं असतं. त्यामुळे मी आज या क्षणी चिंतेला किंवा अहंकाराला निवडणार नाही, तर माझ्या समाधानाला निवडेल. कारण तोच एक मार्ग आहे सुखाकडे जाण्याचा, खऱ्या प्रगतीकडे जाण्याचा. प्रगती, यश हे इतरांना दाखवण्यासाठी मिळवण्याच्या गोष्टी नाही आहेत. या आपल्याला मिळवायच्या असतात स्वतःला स्वतः पुढे एक चांगलं व्यक्ती सिद्ध करण्यासाठी, स्वतःच्या नजरेत नजर मिळवू शकण्यासाठी. कारण तो आनंद चिरंतर टिकून राहणारा असतो आणि तो आनंद कुणीच आपल्याकडून काढून घेऊ शकणार नाही.